Shiv Sena नेते अशोक धोडी अपहरण प्रकरणामध्ये गुंता वाढला. धोडींची गाडी सापडली गुजरातच्या खाणीत. गाडीत सापडलेल्या वस्तूंच्या आधारे पुढील तपास सुरू. नाशकात नमाजच्या आडून मुसलमानांची घुसखोरी झाल्याचा संशय. सिडकोतल्या हिंदू नाशिककरांकडून तीव्र आक्षेप. हिंदूंनी केलं ठिय्या आंदोलन. भाजपासोबत काम करायला कसलीही अडचण नाही, छगन भुजबळ यांचं वक्तव्य. भुजबळांच्या वक्तव्यामुळे राजकीय चर्चेला उधाण. काहीही झालं तरी एकनाथ शिंदेंच्या सोबत जाणार नाही, रवींद्र धंगेकर यांनी एकनाथ शिंदेंची घेतली भेट, भेटीनंतर केला खुलासा. पालकमंत्री पदाच्या तिढ्याला सुटकेचा मुहूर्त सापडेना. नाशिकसाठी भाजपा तर रायगडसाठी राष्ट्रवादी आग्रही. भगवानगडाचा पाठिंबा धनंजय मुंडेंना. महंत नामदेव शास्त्री यांच्याकडून धनंजय मुंडेंची पाठराखण. भगवानगडाच्या पाठिंब्यानं धनंजय मुंडे गहिवरले. तेलही गेलं तूपही गेलं, ममताच्या हाती आलं धुपाटणं. ममता आता न राहिली संन्यासी न अभिनेत्री. सोन्याचा भाव चढला, प्रति तोळा 84,151 रुपयांवर पोहोचलं सोनं. जागतिक घडामोडीचा सोन्याच्या किमतीवर होतोय परिणाम.